लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली चमत्कार घडत कला आणि अद्वैत यांची एकच एंट्री इकडे स्पर्धेमध्ये गेलेली आहे. दोघांची एकाच नावाने एंट्री गेले आणि त्यासाठी सुद्धा आता अद्वैतने जबरदस्त प्लॅन केलाय. आणि त्याचबरोबर इकडे आता राहुल आणि नयनाने लॅपटॉपवरचे डिझाईन तर चोरलेत, पण या सगळ्यामध्ये नक्की आता डिझाईन चोरून काही उपयोगच नाहीये हे ज्यावेळेला समजतं त्यावेळेला उशीर झालेला असतो. कारण मुळातच ही डिझायनर कला ही काही कोणत्याही एका डिझाईनची मोहताब नसते. त्यामुळे डिझाईन चोरून सुद्धा राहुल पूर्णपणे पछतावलेला असतो, कारण कलाने सामूहिक एंट्री म्हणजे दोघांची मिळून एक एंट्री घेत तिने आता एकत्रितपणे नाव नोंदवले गेले असल्यामुळे एकत्रितपणे नवीन डिझाईन करणार असते. मग राहुल आणि इकडे रोहिणी यांचा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे नयना घरी येऊन ज्या वेळेला सत्य शोधण्याचा प्रयत्न करते तेव्हा अद्वैत घर सोडून याच घरात राहायला आल्याचं सत्य तिला समजतं. आणि या सगळ्यामध्ये आता नवीन काय घडणार कुरघोडी, अद्वैत आणि कला राहुल आणि रोहिणीचा प्लॅन कसा फ्लॉप करणार ते पाहू. इकडे दिनकर आणि आता काजू बोलत असतात. काजू सांगत असते काय करताय, म्हणजे मला तर वाटलं की खरे बाई समोर उभे आहेत आणि त्यात जेवण करतायत, तुम्ही काय करताय? यावरती दिनकर काही बोलत नसतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते काजल, अहो काय चाललंय बाबा, बोला ना तुम्ही काहीतरी. यावरती दिनकर म्हणतो काय बोलू, मला कळतच नाहीये की ह्या कलेने वेगळी एंट्री नोंदवले, म्हणजे ह्या कलेची वेगळी एंट्री, जावई बापूंची वेगळी एंट्री, या सगळ्याचा काय परिणाम होईल मला खरंच कळत नाहीये. कला सुद्धा काही ऐकायला तयार नाहीये, किती हट्टीपणा करते बघितलंस ना. एकाच नावाने नोंदणी करावी यासाठी आपण हा सगळा अट्टाहास केला होता, पण घडलं काय, घडलं सगळं विचित्रच ना. यावरती इकडे आता काजल म्हणते मला तर कळतच नाहीये, दोघ जण ज्या ज्या वेळेला समोरासमोर येतात ना तेव्हा वार प्रतिवार वार प्रतिवार, एक वार करणार दुसरा प्रतिवार करणार, याशिवाय त्यांचं बोलणं पूर्णच होत नाही, म्हणजे सतत युद्ध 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 असं म्हणत असताना तिकडे आता कला येते आणि काय चाललंय काजू तुझं? यावरती काजू आता विषय बदलते, काही नाही म्हणजे कोल्हापूरमध्ये किती लढवय्यांची आता इकडे आहे आहे लढवय्ये किती होते नाही का कोल्हापूरमध्ये, अशा ह्या युद्ध वार हे वार प्रतिवार हे असं होतच, म्हणजे कोल्हापूरकरांची ती निशाणीच आहे की कोल्हापूरकर कोणताही विषय निघाला की गप्प बसू शकत नाहीये, म्हणूनच मी तुला हे असं म्हणत होते हो. असं म्हणत ती आता विषय बदलण्याचा प्रयत्न जरी करत असली तरी मेन मुद्दा हा असतो की या सगळ्यामध्ये एकत्रितपणे त्यांनी एंट्री करणं आणि कला काही या गोष्टीसाठी तयार होत नसते. त्यानंतर दिनकर म्हणतो मला काय वाटतं माहितीये का, या सगळ्यामध्ये जर आपल्याला कुणी मदत करू शकत असेल तर आता आबाजीराव, कारण या सगळ्यामध्ये आबाजीरावांचा शब्द कुणी मोडत नाही, अख्ख्या कोल्हापूरमध्ये आबाजीरावांचा शब्द कुणी मोडत नाही, तर कला काय चीज आहे असं म्हटल्यावरती आता इकडे काजल म्हणते वा बाबा, म्हणजे तुम्हाला तर आईपेक्षा खूप भारी आयडिया सुचतात, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे.
त्यानंतर दिनकर ताबडतोब अद्वैतला कॉल करतो आणि अद्वैतराव मला काय वाटतं माहिती आहे का, खूप मोठा गोंधळ झालाय. अद्वैत म्हणतो काय झालं मिस्टर खरे सांगा ना. यावरती दिनकर सांगतो अहो आपण आपण केलं होतं काय की या सगळ्यामध्ये आता आपण दोघांनी तुम्ही एकत्रितपणे एंट्री करायची म्हणून हे सगळं केलं, पण घडलंय विपरीतच सगळं, सगळ्या पद्धतीने विपरीत घडत. आहो तुम्हाला या सगळ्यामध्ये कळलंय का, कलाने वेगळ्या नावाने एंट्री नोंदवले कला खरे म्हणून, आणि त्यामुळे आता इकडे तुम्ही एकमेकांच्या अपोजिट असणार आहात. यावरती अद्वैत म्हणतो हो ही गोष्ट तर मला माहिती होती. यावरती मग आता दिनकर म्हणतो पण मला ही गोष्ट पटलेली नाहीये, मला काय वाटतं माहिती आहे का की या सगळ्यामध्ये आता तुम्ही दोघांनी एकत्रितपणे एंट्री करायला पाहिजे. यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणतो पण हे कसं शक्य आहे, ती या सगळ्यामध्ये या गोष्टी आता ऐकेल का असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात खरे मिस्टर खरे म्हणायला लागतात, म्हणजे दिनकर सांगायला लागतो कसं आहे ना आपल्या या पूर्ण कोल्हापुरामध्ये आबाजींचा शब्द कोणी टाळू शकत नाही, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आबाजींचा शब्द वापरून हे करा. यावरती अद्वैत म्हणतो वा काय भारी आयडिया आहे, मी आत्ताच्या आत्ता त्या आयोजकांना जाऊन भेटतो, आयोजकांना जाऊन भेटल्यावरती मग ताबडतोब या सगळ्यामध्ये आता मी काय करतो ते करतो, तुम्ही जे बोललात ना ते बरं झालं, आबाजींचा शब्द कोणी टाळणार नाही. दिनकरने खूप मोठी युक्ती आता इकडे दिलेली असते की काहीही झालं तरी अख्ख्या कोल्हापूरमध्ये खरंच आबांचा शब्द टाळणारी एकही व्यक्ती नसते. दिनकर खूप खुश होतो, स्वतःलाच खूप मोठी युक्ती सुचल्यामुळे दिनकरला खूप आनंद झालेला असतो. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे ताबडतोब अद्वैत निघतो, तो म्हणजे जे काही देवीचे उत्सव ट्रस्टचे साखरपाड्याचे जिथे आता स्पर्धा होणार असते त्या आयोजकांना भेटायला. आणि त्यावेळेला ते म्हणतात अद्वैत चांदेकर तुम्ही तुम्ही तर या सगळ्यामध्ये एंट्री घेतलीत ना आमच्या कॉम्पिटिशनमध्ये. यावरती अद्वैत म्हणतो हो, पण त्या संदर्भात मला काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. यावरती आता चांदेकरांना लगेचच ते विचारायला लागतात काय म्हणायचंय तुम्हाला. यावरती मग आता अद्वैत सांगतो माझी बायको कला चांदेकर हिने एंट्री नोंदवलेली आहे, हिने एंट्री नोंदवले पण आमच्याकडून खूप मोठी चूक झाले आणि ते म्हणजे तिने आता ती एंट्री नोंदवले ती म्हणजे कला खरे या नावाने, तर आम्ही एकत्रितपणे काम करणार आहोत आणि त्यासाठी मला आता त्या एंट्रीवरचं नाव बदलायचं आहे आणि चांदेकरांच्याच ग्रुपमध्ये आता तिची एंट्री झाली पाहिजे, म्हणजे कसं आहे आम्ही एकत्रितपणेच आता डिझाईन बनवू असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता तो सांगतो हो ठीक आहे, पण मॅडम स्वतः आल्याशिवाय आम्ही हे सगळं नाही ना करू शकत, म्हणजे मॅडमने येऊन आता सांगितलं पाहिजे की आम्ही दोघं जण एकत्रितपणे एंट्री करतोय तर आणि तरच आम्ही हे सगळं करू शकतो. यावरती मग आता अद्वैत म्हणतो ठीक आहे तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण मी अजून एक गोष्ट सांगू का, हे आबाजींनी सांगितलं होतं, म्हणजे आबा चांदेकर यांनी हे सांगितलं होतं. बघा आता भालचंद्र चांदेकरांचा शब्द टाळणं तुम्हाला शक्य असेल तर करा हे. यावरती आयोजक म्हणतात नाही नाही असं काय करताय, अहो आबाजींचा शब्द आम्ही कसा काय टाळणार, आबांनी सांगितले ना, ठीक आहे तुमचं काम झालं म्हणून तुम्ही समजा, असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत खूप खुश होतो आणि स्वतःच्याच हुशारीवरती खूप मोठ्या फुशारक्या मारायला लागतो. चला काहीही झालं तरी आपलं काम फत्ते झालेलं आहे. मग आयोजक लगेचच इकडे आता अद्वैत चांदेकर यांच्या ग्रुपमध्ये कला चांदेकर असं नाव नोंदवतात. पण त्याच वेळेला आता इकडे आयोजक म्हणतात काय हो, म्हणजे अद्वैत सर हा काही तुमच्या घरगुती भांडणाचा प्रकार आहे का, बायको रुसले बिसले की काय तुमच्यावरती? अद्वैत म्हणतो आता घरचं काम म्हटलं किंवा संसार म्हटला की या चार गोष्टी येतातच ना, भांड्याला भांड लागायचंच हो, नका तुम्ही त्याची काळजी करू. या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला इतकंच सांगेन की तुम्ही नाव बदला. नाव बदलल्यानंतर मग कलाला हे कळवणं हे कंपल्सरी असतं आणि त्यामुळे आयोजक कलाला कॉल करतात. आणि मी साखरपाडा देवीचा ट्रस्ट ही जी कोणी स्पर्धा आहे ना यात तुम्ही नाव नोंदवलं ना त्या संदर्भात थोडासा चेंजेस करायला मी तुम्हाला कॉल केलाय. यावरती कला म्हणते कसला कॉल, कसला चेंजेस, काय झालंय? यावरती ते सांगतात कसं आहे ना, म्हणजे तुम्ही कला खरे या नावाने नाव नोंदवलं होतं, पण आम्ही तुमचं नाव आता कला अद्वैत चांदेकर असं बदलून आम्ही तुम्हाला या चांदेकरांच्या ट्रस्टमध्ये एंटर केलंय. आता तुम्ही चांदेकरांच्या ट्रस्टसाठी डिझाईन बनवाल किंवा त्यासाठी डिझाईनमध्ये त्याच ग्रुपमध्ये राहाल. कला म्हणते पण हे कसं शक्य आहे, मी तर तुम्हाला कला खरे या नावाने एंट्री करायला सांगितली होती, मग हे असं कसं झालं? यावरती तो आता सांगायला लागतो आबा चांदेकर यांचा आम्हाला कॉल आला होता. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये आबा चांदेकर, आबांनी कॉल केला आणि कला आता पुढे काही विचारणार, हॅलो हॅलो कोणी आबांनी कॉल केला होता असं म्हणत ती पुढचे प्रश्न विचारणार. तेवढ्यात आता रेंज जाते आणि आवाजाचं कनेक्शन तुटतं, फोनचं कनेक्शन तुटल्यामुळे मग कला हॅलो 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 करत असते आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये आता आपलं एंट्री चांदेकरांच्या इथे झाले. बरं हे सगळं झाल्यावरती आयोजकांचा फोन कट होतो आणि अद्वैतचा कॉल येतो. अद्वैत म्हणतो काय, मला सगळं समजलंय, जे काही चेंजेस झालेत ते, म्हणजे तू आता चांदेकरांच्या या नावामध्ये नाव टाकलंस हे चांगलंच झालं खरं म्हणा, म्हणजे आता डिझाईन एकत्र मिळून करता येईल. कला म्हणते मला या सगळ्याची गरज नाहीये, मला एक सांग, हे सगळं तू केलंयस ना, तू हे सगळं केलंयस ना? यावरती अद्वैत म्हणतो मी का करेन, आबांनी केलंय हे सगळं. यावरती कला म्हणते मी काय तुला आज नाही ओळखत आहे, मी तुला इतकं चांगलं ओळखते ना, तू आबांच्या नावानी स्वतः हे सगळं केलेलं आहेस हे मला समजलंय. असं म्हणत कला आता चांगलीच चिडते. इकडे अद्वैत विचार करतो अरे बाप रे, म्हणजे इकडे तिला तिकडे बसून सुद्धा समजतंय की मी इथे काय करतोय, कमाल कमाल, ही मला इतकं चांगलं ओळखते की मला इतकं चांगलं कुणी ओळखूच शकत नाही असं म्हणत अद्वैत आता गडबडतो आणि कला आपल्याला खूप चांगलं ओळखते म्हणून स्वतःशीच हा आनंद सेलिब्रेट करत आरडाओरडा करत असतो. आणि त्याच वेळेला तो आता पुढचं सगळं ठरवतो आणि तो निघताना कलाला फोन ठेवता एक वाक्य बोलतो की जर का आता आपण एकत्रितपणे एंट्री केले तर तुला इकडे यायला लागेल, आपण मिळून डिझाईन करायचे आहे. कला म्हणते मी कुठेही येणार नाहीये, अजिबात नाही, मी माझं काम माझ्याच घरी करणार आहे. मग अद्वैत दुसरी युक्ती करतो. अचानकपणे अद्वैत आपली बॅग भरतो आणि खऱ्यांच्या घरी जायला निघत असताना इकडे आता फोन येतो, म्हणजे तिकडे आता अंजू येते. अंजू आता इकडे कॉफी घेऊन येते. अंजू सांगते अद्वैत सर तुमची कॉफी. यावरती अद्वैत म्हणतो मला आत्ता कॉफी नाहीये, बरं झालं तू आलीस, मी तुलाच निरोप द्यायला आता येणार होतो, मी चाललेलो आहे कामानिमित्त बाहेर, माझी एक मीटिंग आहे आणि त्यानिमित्त मी आता टूरवर चाललोय, ही कॉफी पण तू पी आणि घरच्यांना माझा निरोप पण तू दे, देशील ना आठवणीत. यावरती अंजू म्हणते पण, यावरती अद्वैत म्हणतो पण बिण काही नाही, मी तुला जे काही सांगितलंय ते या सगळ्यामध्ये तू करायचं आहेस असं म्हटल्यावरती मग आता अंजू सांगते ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता सांगत असतो दिनकर, हे बघ कले, मला काय वाटतं देवीच्या इगोपेक्षा म्हणजे देवीच्या आशीर्वादापेक्षा तुझा इगो मोठा झाला का? तितक्यात तिथे संगीता येते आणि आता कला म्हणते बाबा तुम्ही नका मला समजावून सांगू. यावरती आता इकडे संगीता सांगायला लागते बाबा नाही मी आहे मी, तुला कळतंय का अगं हा किती मोठा मान आहे, म्हणजे हा मानाचा तुला आता हे मिळणार आहे, तू सन्मानाने त्यांच्या देवीच्या मुकुटा मुकुट घालशील, जो कोणी हाराची स्पर्धा जिंकणार त्याला देवीचा मुकुट घालण्याचा मान मिळणार आहे आणि अख्ख्या कोल्हापूरमध्ये हा खूप मानाचं स्थान आहे आणि त्यासाठी तू चांदेकर ज्वेलर्स सोबत कर ना. यावरती कला म्हणते पण का मी चांदेकरांच्या सोबत का करू, मी माझं एकटी एकटीचं नाव नोंदवून करू शकत नाही का? यावरती आता इकडे संगीता म्हणते तुला वेड लागले का, तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा तुझं लग्न झालंय, लग्न झाल्यावरती तू आता कला खरे नाहीयेस, तू कला चांदेकर आहेस आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता याच नावाने तुला एंट्री करायला लागेल. यावरती दिनकर म्हणतो कले आतापर्यंत देवी आईची मूर्ती करण्यासाठी तू कधीही अशी भांडणं केली नाहीस, तू देवी आईची मूर्ती मनोभावे केलीस, आजच तुला काय झालं आहे? देवी आईच्या मूर्तीच्या पेक्षा तर तुला तुझा स्वाभिमान जास्त प्रिय वाटतोय का? असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते माझा आत्मसन्मान आहे तो, माझा आत्मसन्मान मी आता जपणार असं म्हणत मग मात्र कला या सगळ्यामध्ये आता बोलत असते. त्यावेळेला इकडे आता अद्वैत दारात येऊन उभा राहतो आणि त्यावेळेला काजू सांगत असते अगं तायडे असं काय करतेस, अगं दाजींच्या सोबत आता तू पार्टिसिपेट केलंस तर तुझी जिंकशील ना. यावरती आता कला सांगते हे असं जिंकायचं नाहीये मला, मी माझ्या हिमतीवरती जिंकेन असं म्हटल्यावरती आता इकडे काजलवरती ती चिडते आणि तिच्या दिशेने एक पेला फेकते. पेला फेकल्यावरती अद्वैत दारामध्ये उभा असतो आणि तो तो पेला झेलतो. त्याने तो पेला झेलल्यावरती इकडे आता संगीता येते, जावई बापू तुम्ही तुम्ही इकडे आलात. यावरती अद्वैत म्हणतो, मी जर का इकडे राहायला आलो तर तुमची काही हरकत आहे का मिसेस खरे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते संगीता, हरकत आणि माझी? नाही नाही, माझी काय हरकत असणार आहे, माझी काहीही हरकत नाहीये, तुम्ही इकडे राहू शकता. यावरती कला सांगते, याला काय गरज पडले, हा का इकडे आलेला आहे? यावरती मग आता अद्वैत म्हणतो, मिसेस खरे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला आता मला या सगळ्यामध्ये हिला घरी मी बोलवलं होतं, कारण जर का आता आम्ही एकत्रितपणे एंट्री केलेली आहे तर या सगळ्यामध्ये एकत्रितपणे एंट्री केली तर आम्हाला एकत्रितपणे काम सुद्धा करणं भाग आहे की नाही, तुम्ही सांगा बरं. जर एकत्रितपणे काम करणं भाग आहे तर या सगळ्यामध्ये आता ही घरी यायला तयार नाहीये, ही तयार नाही म्हणून आता मला आता या सगळ्यामध्ये इकडे यायला लागलं, चालेल ना मी इकडे राहिलो तर? यावरती संगीता म्हणते, कले अगं वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, तुला समजतंय का? तू आता इतका वेडेपणा करती आहेस ना की ज्याच्यामुळे आता जावई बापू इकडे उभे आहेत. कला सांगते, अजिबात नाही, याला घरात एंट्रीच मिळणार नाहीये. तुला माहिती आहे का याच्या घरात ज्या वेळेला मी होते तेव्हा अद्वा तद्वा मला किती काय काय ऐकायला लागत होतं. यावरती अद्वैत म्हणतो, जुन्या गोष्टी सोड ना, तू किती वेड्यासारखं वागणार आहेस, झालं गेलं सगळं विसरून जा, मी सगळं विसरून तुझ्याकडे आलोय ना, तू सुद्धा या गोष्टी सगळ्या विसरून जा आणि या गोष्टी विसरून आता नव्याने सुरुवात करूया. कला म्हणते, नाही, कुणीही कितीही काही बोललं किंवा कुणीही काहीही बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता बिलकुल याला घरात घेऊ देणार नाहीये, हा या घरात येणार नाही, ही कायमचं माझं वाक्य ठाम आहे. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, पण खरं सांगू का तर तू ज्या वेळेला चांदेकर ज्वेलर्स सोबत तुझं नाव जोडलं गेलं ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तू कॉम्पिटिशन जिंकशील, नाहीतर नाहीतर ही कॉम्पिटिशन तू जिंकू शकत नाहीयेस. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कला, हे बघ तुझ्या नावाने मला काहीच नको आहे आणि तुझ्या नावाने कॉम्पिटिशन जिंकणं हे तर बिलकुल नको आहे. असं म्हटल्यावरती मग आता संगीता म्हणते, ते सगळं जाऊ दे, जावई बापू तुम्ही आत या. पण कला सांगते, खबरदार खबरदार जर का या सगळ्यामध्ये त्याला आता आत घेण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये इकडे आता अद्वैत बाहेरच असतो आणि कला त्याच्या तोंडावरती दार लावायला निघते. याने या घरामध्ये बिलकुल एंट्री घ्यायची नाही असं ती ठामपणे सांगते आणि आता इकडे सगळ्यांचाच नाईलाज होतो. काय करायचं, कशा पद्धतीने आता इकडे वाचवायचं, आपण अद्वैतला आत घ्यायचं हे कळत नसताना इकडे राहुल लॅपटॉप अद्वैतचा आणतो आणि तो आपल्या रूममध्ये घेऊन येतो. ज्या वेळेला राहुल आता रूममध्ये लॅपटॉप घेऊन येतो आणि त्याच वेळेला इकडे आता तो सांगायला लागतो, या लॅपटॉपचा मी पासवर्ड सुद्धा आणलेला आहे. यावरती रोहिणी म्हणते, अरे वा, म्हणजे तर या सगळ्यामध्ये तू आता वेगळंच काम केलेलं आहेस, फॉर अ चेंज तू आता योग्य ते काम केलेस. यावरती आता नाही ना त्याचं कौतुक करायला लागते, वा राहुल वा, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तू या सगळ्यामध्ये आता पासवर्ड पण हॅक केलास. यावरती रोहिणी सांगायला लागते, बाद झालं, इतकं कौतुक करू नकोस, ज्या वेळेला खऱ्या अर्थाने हे सगळं होईल ना त्याच वेळेला बघूया काय करतोय ते, असं म्हणत मग मात्र आता इकडे रोहिणी सांगायला लागते आणि त्याचवरती पासवर्ड हॅक करून त्याच्यामधले जे काही आता हाराचे डिझाईन असतात ते हाराचे डिझाईन आता श्रीनाथ ज्वेलर्सला पाठवण्याची तयारी सुरू होते. पण या मूर्खांना माहिती नसतं की हे जरी फोटो श्रीनाथ ज्वेलरला पाठवले असले तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कला नवीन डिझाईन तयार करून चांदेकरांना रिप्रेझेंट करणार असते आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे हिचा पूर्णपणे डाव आता फ्लॉप झालेला असतो. आणि त्याच वेळेला इकडे रोहिणी सांगते, ठीक आहे तू आत्ताच्या आत्ता हे सगळे हे कर, म्हणजे हे सगळे कलेक्ट कर फोटो आणि श्रीनाथ ज्वेलर्स पाठवून दे, असं म्हणत असताना इकडे आता अद्वैत बाहेर असतो आणि त्याला संगीता काहीतरी खुसूर फुसूर करत सांगत असते, जावई बापू तुम्ही असं करा, असं म्हणत असताना कला तिकडे येते आणि आई किती सुंदर चहा झालेला आहे. यावरती अद्वैतला संगीता म्हणतात, ते तुम्हाला चहा देऊ का? यावरती आता कला म्हणते, एकदम फक्कड चहा झालाय. यावरती अद्वैत काही बोलत नाही, कला मुद्दाम त्याला चिडवत असते आणि त्याने इकडून निघून जावं या कारणासाठी कला जरा अतिच करत असते. जर का अद्वैतला सगळ्या गोष्टींचा पश्चाताप झालाय तर कलाने सुद्धा माफ करणं हे गरजेचं असतं. पण त्याच वेळेला संगीता युक्त्या क्लुप्त्या करत आता कलाला आणि अद्वैतला जवळ आणण्याचा प्रयत्न करते. कला सांगते, आई मी माझ्या रूममध्ये काम करत बसणार आहे डिझाईनचं. मग आता अद्वैत जर ही जर रूममध्ये बसली तर अद्वैतला या सगळ्यामध्ये कसं काही दिसणार, म्हणून आता या सगळ्यामध्ये लगेचच लगेचच संगीता कलाच्या रूममध्ये येते, अस्ताव्यस्त सगळीकडे आता पसारा करून ठेवते जेणेकरून कला आता कामच करू शकणार नाही. किचनमध्ये येते, किचनमध्ये सुद्धा आता येऊन सगळा अस्ताव्यस्त पसारा करते जेणेकरून कला कुठेही काम करू शकत नाही. कला म्हणते, आई काय आहे, हा काय आहे सगळा पसारा? यावरती संगीता म्हणते, आज हा पसारा असाच राहणार आहे, तुला कुठे काम करायचं ते कर. यावरती अद्वैत म्हणतो, कसं पसारा आटपून पद्धतशीररित्या काम केलं पाहिजे नाही का, म्हणजे मी मदत करायला तयार आहे. कला म्हणते, बघ बघ जावे बापू तुझी मदत करतायत तर मदत घे. कला ज्या वेळेला रूममध्ये येते सगळा पसारा, किचनमध्ये जाते सगळा पसारा, तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो बाहेर वरांड्यात बसून आता इकडे डिझाईन काढण्याशिवाय, आणि त्यामुळे अद्वैतला सुद्धा ते डिझाईन काढताना कोऑपरेट करता येणार असतं. इकडे तोपर्यंत राहुलने डिझाईन तर चोरलेले असतात, पण आता नक्की ही कलाचा पुढचा डाव काय आहे, कारण या डिझाईन चोरून काही उपयोग नाहीये. नुसत्या या डिझाईन चोरल्या तर आपल्याला काहीच उपयोग नाही, ती कला तिकडे काय करते हे कळायला पाहिजे. म्हणून अंदाज घेण्यासाठी तिकडे नैना घरी येते. नैना घरी येते पण नैनाला कोणीच काही सांगत नाही, ताकास तूर लागून देत नाही, सगळेजण लांब पळत असतात. तितक्यात अद्वैत तिच्या समोर येतो, म्हणजे अद्वैत बिझनेस मीटिंगला नाही तर खऱ्यांच्या घरी राहायला आलंय हे नैनाला समजतं.